जय हिंद. आज प्रजासत्ताक दिवसाच्या निमित्ताने आपल्यासोबत आहेत प्रथमेश हाळपे सर, सहाय्यक वनसंरक्षक चोपडा, ज्यांची पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक कवी आणि लेखक म्हणून ओळख आहे. मला माझ्या मित्रपरिवारामध्ये तसेच डिपार्टमेंटमधून विचारलं जातं की प्रथमेश म्हणून कोण आहेत, तर आपल्यासोबत आहेत प्रथमेश सर. अ, सर, आपल्याला कवी कविता लि लिहायची आवड कशी निर्माण झाली आणि आपण वनविभाग ए- मध्ये येण्याचा आपला प्रवास कसा राहिला आणि भविष्यात जे वनविभागात अ, येऊ इच्छितात त्यांच्यासाठी काय मेसेज द्याल सर?
नमस्कार सर्वांना, भारतीय गणतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ॲक्च्युली यावल वन विभागामध्ये आल्यानंतर इथे जे कामाचं स्वरूप, अ, तिथल्या स्टाफची कामाबद्दलची कळकळ, तत्परता आणि निसर्गाप्रती त्यांचा झोकून दिलेला, त्यांनी जे स्वतःला परिवार कुटुंब विसरून सर्व दऱ्याखोऱ्यात दुर्गम भागामध्ये खूपसा वेळ घालवतात आणि त्याच्यामध्ये ते निसर्गाची सेवा करतात. ॲक्च्युली मी याच्या आधी कधी कविता लिहिल्या नव्हतं. मी जेव्हा फर्स्ट टाइम यावल डिव्हिजनमध्ये आलो त्यानंतरच अ, त्याला सुरुवात झाली आणि कवितेचे पार्श्वभूमी मोस्ट मोस्टली निसर्गाची, निसर्ग आणि अ, सातपुडा, त्याचं वैभव आणि अ, इथले पशुपक्षी, प्राणी आणि इथले जे स्टाफ आहे, लोकल स्टाफ, ज्याच्या भिस्तीवर वन विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटेक्शनचं काम चालतं, तर तेच आहेत. अ, माझा एक संदेश राहील येणाऱ्या सर्व वनरक्षक जे नवीन भरती कर होणार आहेत किंवा जे आता भरती झालेल्या आहेत अशा सर्व वनरक्षक बंधू भगिनी यांना की अ, एक आपलं चांगला ह्युमन बिंग म्हणून निसर्गाची सेवा करणं हे ॲक्च्युली आपल्या घटनेमध्ये नमूद केलेलं आहे. पण अ, एक मोठा एक ॲस्पेक्ट याचा असा आहे की निसर्गाची सेवा करण्याचं एक अतोनात महत्त्वाचं कार्य आपल्या सर्वांच्या हस्ते होत आहे आणि हे काम करताना अ, शासन आपणाला आपल्याला पे करत आहे. तर मग ज्या ज्या कामासाठी किंवा जे पर्यटन करण्यासाठी लोकांना पैसे द्यायला लागतात त्याच्यासाठी आपल्याला निसर्गाची सेवा करायला मिळते आणि हे एक लॉंग टाईम एक गुण आहे आपल्याला की आपण सर्व वन विभागाची सेवा करत आहे. तर अ, भविष्यातल्या सर्व अ, वन विभागामध्ये येणारे आणि सर्व अधिकारी कर्मचारी, सर्व जे नवीन येणारे असतील, अधिकारी वर्गात येतील किंवा कर्मचारी वर्गात येतील, या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir. Jai Hind.
Thank you.